ऐकताय हा आवाज? कुठून येत असेल हा? चला, आज पाहूया ह्या लोकेशनबद्दल. नमस्कार मित्रांनो, आज आपण जातोय कोबमध्ये सेंट कोलम्स कॅथेड्रलकडे. हे कॅथेड्रल कॉर्क काउंटीमध्ये आहे, जे डब्लिनपासून तीन तासावर आहे ड्राईव्ह, कार ड्राईव्हने. तुम्ही बघत असाल, हा व्ह्यू इतका सिनेमॅटिक फील देतो. व डोंगरावर उभं असलेलं हे कॅथेड्रल, समोर समुद्र आणि आजूबाजूचं गाव एकदम पोस्टकार्ड सीन जसं. इथे दिसत आहेत एकदम लाईनमध्ये नीट बसलेली रंगीबेरंगी घरे, ह्याला म्हणतात डेक ऑफ कार्ड हाऊसेस. हे कोबमधलं सगळ्यात फेमस लँडमार्क आहे, ज्याच्या मागे उभं असलेलं कॅथेड्रल अजूनच भव्य वाटतं. कॅथेड्रलमध्ये प्रवेश करताच एक एकदम शांत अँड डिव्होशनल वाईब. मी पण इथे कॅन्डल लावले, एक प्रार्थना आणि एक पॉझिटिव्ह फील घेऊन. मस्त गोष्ट अशी, बाहेर बेल्स वाजत होते पण आत अजिबात ऐकू आले नाही, कारण ह्याचं भव्य आर्किटेक्चरमुळे. कॅथेड्रलच्या जाड जोड दगडी भिंत, उंच आर्चेस आणि खास स्टोन कन्स्ट्रक्शनमुळे बाहेरचा आवाज आत येत नाही. हे डिझाईन असंच केलं आहे. Cobh हे ग्रेट आयलँडवर बसलेलं आहे आणि कॉर्क हार्बर हे जगातील सगळ्यात मोठ्या नॅचरल हार्बर्सपैकी एक आहे. पूर्वी इथून लोक शिपवर बसून दूर अमेरिका, ऑस्ट्रेलियाला निघायचे. त्यांना शेवटचं दिसायचं लॅ आयरिश लँडमार्क हेच कथेड्रल. म्हणजे हे एक प्रकारचं फेअरवेल आणि होपचं प्रतीक होतं. हे जे आतलं डिझाईन आणि आर्किटेक्चर स्टाईल तुम्हाला दिसते, ही निओगोथिक स्टाईल आहे, ज्याच्यात सिलिंग्स पॉइंटेड आहेत, रिब्स आहेत आणि सगळं वर खेचतंय. जणू तुमची नजर आपोआप आकाशाकडे जाते, म्हणजे स्वर्गाकडे जाते. उंच आर्चेस, इंट्रिकेट कार्विंग्स आणि स्टेन ग्लासेस विंडोज हे सगळं एकदम मॅजेस्टिक फील देतं जसं, आणि भक्तांना एकदम स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स मिळतो. जसं आपल्याकडे मंदिर फक्त पूजा करायचं ठिकाण नाही, तर तिथे लोकांचं सोशल, कल्चरल अँड स्पिरिच्युअल आयुष्य फिरायचं, तसंच युरोपमध्ये कथेड्रल्स आहेत. म्हणजे ती ठिकाणं कम्युनिटी सेंटर्ससारखी असतात, जिथे कला आणि समाज हे त्यांचं केंद्र असतं.
त्या काळात लोकांचा विश्वास होता, जितकं उंच बांधकाम तितकं देवाजवळ कनेक्ट. म्हणून स्पायर्स आकाशाला भिडलेले दिसतात. हाईट म्हणजे डिवोशनचं एक्सप्रेशन होतं. आपण पूर्ण व्लॉगमध्ये बॅकग्राऊंडला जे बेल्सचा आवाज ऐकतोय, हा सर्वात अँटिक आणि युनिक एक्सपिरियन्स सगळ्या कॅथेड्रल्समध्ये असतो. Cobh कॅथेड्रल्सचा कॅरेलियन बेल्स, एकदम युरोपमधल्या ट्रेडिशनल टॉवर इन्स्ट्रुमेंट. एकत्र थर्टी नाईन बेल्स असतात. कॅरेलियन म्हणजे बेल्सचा सेट. हे आधी कीबोर्डवरून मॅन्युअली वाजवले जायचे, पण मॉडर्न काळात ह्यासाठी ॲटोमॅटिक सिस्टम विकसित झाली. टॉवरमध्ये एकदम मोठं मेकॅनिकल सेटअप आहे, जिथे cast iron levers, steel wires आणि हॅमर्स जोडलेले असतात. प्रत्येक बेलच्या बाजूला एक्सटर्नल क्लॅपर हॅमरसारखा भाग असतो. ॲटोमॅटिक सिस्टम क्लॉक किंवा प्रोग्राम सिलेंडरला जोडलेला असतो. जेव्हा वेळ होते, जसं की बारा, एक, दोन, म्हणजे प्रत्येक तासाला सिलेंडर फिरतो, वायर्स पुल होतात आणि तो हॅमर बेलला मारतो. अशाने बेल वाजते. सगळे बेल्स वेगवेगळ्या पिचवर ट्यून केलेले असतात. ह्याच लोकेशनचा एक छोटासा इतिहाससुद्धा आहे. नाईन्टीन ट्वेल्वला Titanicचा शेवटचा स्टॉप इथेच झाला. इत ह्या स्टॉपवरून एकशे तेवीस लोक चढले, पण फॉर्टी फोरच वाचले. नाईन्टीन फिफ्टीनमध्ये वर्ल्ड वॉर वनचा ल्युनिस्टिक शिप समुद्रात इथेच डुबली होती. म्हणजे हा हार्बर सुंदर नाही तर एकदम हिस्टॉरिकल हॉटस्पॉट आहे. आता ह्या कॅरोलिन बेल्सचा लाईव्ह सेटअप बघायला व्हिजिटर्सना अलाउड नाही आहे, पण मी बायोमध्ये लिंक देते. ती लिंकवर तो सेटअप कसा केलेला आहे ह्याचं डिटेल डिस्क्रिप्शन आहे. प्रॉपर त्यांनी व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे. इन्स्ट्रुमेंट कसं वाजवलं जातं, बेल्स कशा वाजतात, सेटअप कसा बनवलेला आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा आणि हाही व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.